मंदिर हे गावचं भूषण आहे, मंदिराची सेवा नियमित करा, आमदार हलगेकर. हलग्यात हनुमान मंदिराचा लोकार्पण सोहळा. प्रत्येक गावात मंदिर असणं हे फार महत्त्वाचं आहे. मंदिर गावचं भूषण आहे, गावचं सौंदर्य आहे. गावात मंदिर उभारल्याने शांतता, भक्तीचा मार्ग पसरतो. मंदिरात नियमित पूजा अर्चा केल्याने गावात सुख सोयी नांदते. मंदिराची जोपासना ठेवा. मंदिरात रोज आरती, भजन करून भक्ती मार्गाचा अवलंब केला कुणीही व्यसनाकडे वळणार नाही. अलीकडची पिढी दिवसेंदिवस व्यसनाधीन होत चालली आहे. तेव्हा युवा पिढीने व्यसनाकडे न वळता मंदिराकडे भक्ती मार्गासाठी वळा, असे आवाहन आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी केलं आहे. हलगा तालुका खानापूर इथं परमपूज्य श्री श्री गोपाळ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने बांधण्यात आलेल्या श्री हनुमान मंदिराचा लोकार्पण सोहळ्याप्रसंगी बोलताना हे उद्गार काढले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हरिभक्त परायण रवळू फटान होते. व्यासपीठावर आमदार विठ्ठलराव हलगेकर, बेळगाव जिल्हा भाजपा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, लैला शुगर्स MD Sadanand Patil, माजी जिल्हा परिषद सदस्य ज्योतिबा रेमाने, ग्रामपंचायत अध्यक्ष महाबळेश्वर पाटील, मल्लाप्पा मारिहाळ, पुंडलिक कारलगेकर, विठ्ठल गुरव व खानापूर PKPS संचालक महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते निरंजन सरदेसाई, डॉक्टर रफिक हलशीकर तसेच हलगा ग्रामपंचायतीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य सदस्या इतर मान्यवर उपस्थित होते. प्रास्ताविक व उपस्थितांचे स्वागत ग्रामपंचायत सदस्य रणजित पाटील यांनी केले. यावेळी मंदिराचा लोकार्पण काका महाराज हलगा, आमदार विठ्ठलराव हलगेकर व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. मंदिराच्या गाभाऱ्याचे लोकार्पण JDS नेते नासिर बागवान यांच्या हस्ते तर गोपाळकृष्ण महाराज सभागृहाचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य ज्योतिबा रेमाणी, उद्योजक शिवानंद मुगळीहाळ, विनायक लिमये, डॉक्टर मनोज जोशी मुंबई आदींच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थित पाहुण्यांची हस्ते दीप प्रज्वलन व फोटो पूजन करण्यात आले, तर उपस्थित विविध मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. उपस्थित मान्यवरांची भाषणे झाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ग्रामपंचायत सदस्य रणजित पाटील यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक ST Patil यांनी मानले. दुपारी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. महाप्रसादाला हजारो भाविकांनी उपस्थिती दर्शवली होती. रात्री हळदी कुंकू कार्यक्रम, रात्री हरिभक्त परायण ब्रह्मचैतन्य सद्गुरू न्यायमूर्ती विठ्ठलदादा वास्कर महाराज पंढरपूर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम पार पडला.